आता आम्ही होळी मैदानच्या गल्लीमध्ये आहोत आणि आमचा हा प्रेमाचा चहा हे आमचं एकत्र येण्याचं ठिकाण आहे.
मुलीच असते ती.
और चाय तो पीना एक बहाना है, आखिर हम सबको एक बार मिलना है. समझ में आया? चाय पीना तो एक बस एक बहाना है, आखिर हमें एक बार सबके साथ मिलना है. तो हमारा ये गणेश दादा है, बहुत बहुत शुक्रिया आप आए, ड्रेस पे आए, अच्छा है. आपकी उपस्थिति में हम सिक्योर रहेंगे. सिक्योर मतलब सुरक्षित, सिक्योर मतलब सुरक्षित.
सुरक्षित.
हाँ, ये हमारी लक्ष्मी ताई है, मेरे ताई को मेरा रामकृष्ण हरी मेरा.
सिक्युअर.
रामकृष्ण हरी.
हाँ, ये गणेश दादा है, इनका रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
और ये हमारी आरती बहन है, छोटी बहन, अभी अभी अच्छी उभर कर आई है, आपके सलामत रहे.
रामकृष्ण हरी.
ये हमारी ल- लता ताई है, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
ये चेस ये चेस करते हैं. ये हमारा राम दादा है, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ही सोमवारची तयारी आहे. चहा पिऊन तयारीला लागा असं सरांचं म्हणणं आहे.
वो बातें स्कूल में जो होती है वो स्कूल की बातें, जो बातें स्कूल की चौकट में है वो स्कूल की चौकट में है. बिस्किट इथं नाही रे, ज्ञानकडे खाणार का?
काही नको सर.
अरे असं जरा जरा
चहा मस्त आहे.
मग आता एक काम कर, दोन कप आणि चहा घेऊन जा त्यांना, त्या दोघांना, असा माझ्यातर्फे.
आई लेणी.
बरोबर आहे. मी माझ्या आईल्याला आणि त्याचं आणि त्याचं नावच कळत नाही.
संदेश.
बांडगुळ.
गणेश असं संदेश.
तुझं आडनाव काय?
संदेश.
पण आडनाव काय? मला बांडगुळ वाटतं.
संदेश काळकुंडे.
अरे काय? हा,
काळकुंडे.
काय
काळकुंडे.
काळकुंडे.
काळकुंडे हा.
खाकुंडे.
आपण ती बांडगुळ.
अहो काळकुंडे.
तुला कळालं बाळगुळ? तुला नाही काय तुला बांडगुळ
काळकुंडे.
ह्याला माहिती का बाळगुळ? आपल्याकडे बाळगुळ.
हा.
हा.
गैस जो है ना.
मी करावं ना काळकुंडे. संदेश काळकुंडे.
हा, म्हणजे काय तोंडाचा चहा खूप छान आहे ताई.
हेलो, सुना, बड़ा वाला एक है, बीस वाला चलेगा?
हो ताई, प्रेमाचा चहा छान आहे.
Thank you. छोटा ना.
आम्ही सगळे, ए ताई, आम्ही सगळे एकाच शास्त्रीनगर शाळेत असतो.
मत. शायद.
श- आम्ही शिक्षक
शाळेतले
शिक्षक आहेत तुम्ही?
आहे. हा.
हे हेड इंजिनिअरिंग सगळे मोठे सर.
आहे सगळं नाही काय नाही, फिर भी आम्ही एक साथ है.
पर्यवेक्षक,
नाही, मुख्याध्यापक आहे.
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक आहे. बिल त्यांच्याकडून घ्यायचं.
ये ये देखो, ये ऐसा है.
बघा पाच कर.
पाच नाही.
ए ताई.